नमस्कार मी मनोज भोयर आणि माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ इतिहासकार विचारवंत प्राध्यापक डॉक्टर अशोक राणा नमस्कार विदर्भात आलो आणि त्यांच्याशी संवाद साधावा वेगवेगळ्या विचारावर विषयावरती असा विचार केला कारण अवतीभोवती असे सगळे विषय आहे की ज्यावर अशोक राणा हे सातत्यानं बोलत आलेले आहेत अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलन जे औरंगाबादला आयोजित करण्यात आलं होतं त्याचं ते संमेलनाध्यक्ष होते आणि याशिवाय वेगवेगळ्या वे विषयांवर सातत्यानं मॅक्स महाराष्ट्रावर त्यांनी संवाद साधला साधलेला आहे खूप स्वागत आहे धन्यवाद सर आता आपण बघताय की एक साधारणतः हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजामध्ये कलह निर्माण होईल किंवा त्यांची मन कलुषित होतील अशा प्रकारचे वेगवेगळे वे, विचार वेगवेगळ्या वेग वे भागातनं व्यक्तींकडून सातत्यानं व्यक्त होत आहेत आपापली बाजू मांडण्याचा प्रत्येक जण प्रयत्न करतोय पण एक सामाजिक सलोखा यामुळे बिघडतो आहे आणि त्यामुळे एक अस्थिरतेचं वातावरण निर्माण होत आहे समाजामध्ये याचा विचार कुणीही करत नाही बरोबर आहे एकतर कसं हे सगळं वातावरण वाता बिघडवण्याचं काम राजकारणी लोक करत आहेत आणि राजकारणी लोकांचं ध्येय लो एकच आहे सत्ता काबीज करणं सत्ता काबीज करण्याकरता ज्याप्रमाणे पूर्वीचे राजे लोक कत्तली करत असत आणि त्यांना त्यात काही गैर वाटत नव्हतं कोणाचं काही भलं होते नुकसान होते याचा विचार ते करीत नसत अगदी तोच प्रकार आताच्या राज्यकर्त्यामध्ये आला आहे राजकारणी क्रूर झालेलं आहे मानवी रूप त्यात काही राहिलेलं नाही आणि निवडणुका जवळ आल्या की असं काही प्रश्न निर्माण करायचे आणि लोकांमध्ये संभ्र निर्माण करायचं आणि गठ्ठा मतं कशी मिळतील त्या दृष्टीने प्लॅनिंग करायचं तर त्याचा एक भाग आहे म्हणजे याकडे आपण गांभीर्याने पाहिलं पाहिजे नाही असं नाही पण सर्वसामान्य माणसांनीसुद्धा धर्म म्हणजे काय धर्माच्या विधी म्हणजे काय धर्माचे जे काही धर्मा का स्वरूप आहे दैवत आहेत किंवा एकंदर तत्त्वज्ञान असेल या गोष्टीचा विचार सर्वसामान्यांपर्यंत जात नाही ते परंपरा आणि विधींमध्ये गुंतून जातात आणि विशेषतः भावनिक होतात आणि त्याचा गैरफायदा राजकारणी लोक घेत राहतात तसा प्रकार अतिशय ओंगळ आणि बिभस्त हा प्रकार आहे म्हणजे महाराष्ट्राच्या एकंदर व्यक्तिमत्वाला साजेसा तर नाहीच नाही उलट घृणास्पद आहे आता बघा तुम्ही मंत्रीपदावर राहून सुद्धा नितेश राणे असं म्हणत आहेत की मल्हार सर्टिफाईड मटन शॉपमधनं तुम्ही मटन घ्या मध्येच हा विषय कुठे आला माहिती नाही पण त्यांनी आपली भूमिका मांडली पण दुसऱ्या भागातनं सुद्धा त्यांची त्यावरती प्रतिक्रिया आली मग मध्येच असा एक विषय तयार झाला आणि त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम असा एक त्याला रंग आपोआप मिळत गेला कुणी देण्याचा प्रयत्न केला असेल कुणाची भूमिका असेल त्याच्यामागे माहीत नाही पण असे काही वेगवेगळे विषय सातत्यानं येत असल्यामुळे अत्यंत वेगळ्या प्र प्रकारचं एक, प्रकार। एक वातावरण समाधान तयार होतं हे फार चांगलं नाही आहे वातावरण विशेषतः आपण सतत महाराष्ट्राबद्दलच बोलतो कारण फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे ज्यामध्ये शिवाजी महाराजांनी एक दिशा देऊन ठेवली कोणतेही प्रकारे देश धर्म किंवा प्रांत किंवा भाषा किंवा जाती याबद्दल भेदभाव करू नये हा जो विचार आपल्याकडे आला आहे तो शिवाजी महाराजांपासून आला आहे खऱ्या अर्थाने त्यांचं राज्य हे लोककल्याणकारी राज्य होतं अशा महाराष्ट्रात हे होणं हे अतिशय पराभवाचं लक्षण आहे आपल्या वैचारिक संस्कृतीचा पराभव हा आहे बरोबर आता बघा तुम्ही की औरंगजेबाच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये अबू आझमीची यांची ही चूक आहे समाजवादी पक्षाचे अध्यक्ष आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचं जे काही उदात्तीकरण केलं ते कुणालाही न खपण्यासारखं आहे किंवा शिवाजी महाराजांच्या संदर्भात संभाजी महाराजांच्या संदर्भात प्रशांत कोरटकर या पत्रकारानं इंद्रजीत सावंत यांच्यासोबत संवाद साधताना जे असभ्य आणि अत्यंत अश्लाघ्य अशी भाषा वापरली त्याचाही आपण निषेध करतो पण हे वेगवेगळ्या स्तरातून सातत्यानं हे होताना आपण पाहतोय हे का होतंय मागची का काय भूमिका असू शकेल आणि यातून काय कोणाला साध्य करायचं असेल असं आपल्याला वाटतं एकतर हा प्रकार अचानक होत नाही आहे माझं जे निरीक्षण आहे ते अनुसार यात एक योजनाबद्ध कट आहे आ, व्यक्तिमत्वा दागारना, व्यक्तिमत्वा दागारना, योजना वार वार की अशा अब, तऱ्हेचं वातावरण कलुषित करणं जी आदर्श आपली आहेत आणि आपल्याला प्रेरणा ज्यातून मिळू शकेल अशा लोकांचं व्यक्तिमत्व दागाळणं व्यक्तिमत्वच दागाळणं असा एक योजनाबद्ध कट आहे आणि याच्यामुळंशी कोणीतरी असलं पाहिजे त्याचा शोध आपण घेतला पाहिजे कारण वारंवार ही विधानं करणं उदयनराजे भोसलेसारख्यांनी हे विधान करणं की अब्दुल खानाची अफ्जुलखानाची ब खबर जी कबर आहे ती आता उदयनराजे भोसलेंच्या ताब्यात आहे ती उद्ध्वस्त न करता अब्ज त्या औरंगजेबाच्या कबरीबद्दल गोष्टी करणे औरंगजेब विलन करायचा आणि मग त्यानिमित्तानं मुस्लिम विरोधी वातावरण तयार करायचं हिंदूंचं ध्रुवीकरण करायचं हा योजनाबद्ध कटाचा भाग आहे अचानक हे होत नाही नितेश राणे बोलतात किंवा उदयनराजे भोसलो किंवा नरेश मस्के बोलले आता खासदार शिवसेनेचे लोकसभेत बोलले आज अशा तऱ्हेने हे सर्वच बोलतात एकमुखाने याचा अर्थ त्यांना कोणीतरी टास्क दिलेला आहे पण मग औरंगजेबाबद्दल त्याच्या उदात्तीकरणाचा जेव्हा प्रयत्न होतो किंवा त्याचं कौतुक केलं जातं त्याचा निषेध करताना लोक कमी पडतात असं त्या बाजूनं बोललं जातं नाही मुळात कसं औरंगजेबाचं कौतुक होते असं मला वाटत नाही उदात्तीकरणसुद्धा होत नाही आता औरंगजेबाची कबर जिथे आहे ती त्याच्या इच्छेनुसार झालेली आहे औरंगजेबाचा मृत्यू काही खुलताबादला झालेला नाही मी कबर पाहिली पन्नास वर्षांपूर्वी पाहिली ती कबर आहे त्या स्थितीत अजूनही आहे आणि आता जे त्याचे गुरु होते त्या अवती होती जे संत सुफी संत होते त्या परिसरात आपल्याला गाडण्यात यावं दफन करण्यात यावं अशी त्याची इच्छा होती त्यानुसार त्याला तिथे आणण्यात आलं आणि दुसरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे उदयनराजे भोसले ज्या कुळाचे आहेत असं स्वतःला मानतात त्यांच्या कुळात संभाजी महाराजांचा जो मुलगा होता ज्याचं नाव शाहू होतं त्यांनी माथा टेकला होता हे एक वास्तव आपण नाकारता कामा ना का टेकला त्यांनी राजकीय कारण असेल येशोबाई कैदेत देत होत्या सगळं मान्य आहे पण ज्या औरंगजेबाने चांगलं वागवलं त्याला त्याप्रती ते कृतज्ञता व्यक्त करण्याचाही भाग असू शकतो तर हा जो इतिहास आहे हा विसरता कामा नाही आणि मरणानंतर वयस संपते असं आपलं शास्त्र सांगतं किंवा आपला संस्कार सांगतो तर औरंगजेबाच्या बद्दल आता द्वेष बाळगण्याचं काही कारण नाही पण आता छावा चित्रपट आल्यानंतर आणि त्यात आपण औरंगजेबाचा अत्यंत क्रूर चेहरा आपण पाहिला आणि संभाजी महाराजांची निर्घुण पद्धतीनं हत्या केली म्हणजे त्याचं काही कुठल्या शब्दात वर्णन करावं हे आपल्याला कळत नाही असं असताना एक नव्या पद्धतीचं वातावरण आपण आता समाजामध्ये पाहतोय एक तर संभाजी महाराजाचं कर्तृत्व हे लोकांसमोर आलेलंच आहे पण एक वेगळा हेतू सुद्धा साधला गेला या निमित्तानं नाही मुळात कसं औरंगेबाब क्रूर होता याबद्दल वादच नाही म्हणजे त्यांनी आपल्या भावालाही वाईट वागवलं त्याचे डोळे काढले किंवा वडिलांना त्यांनी कैदेत ठेवलं होतं त्याचं उदात्तीकरण करणारे लोक मूर्खच आहेत त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा करावाच लागेल पण आता मी संभाजी महाराजावर तीन पुस्तकं लिहिली आहेत शाक्तवीर शंभूराजे आहेत आरोपीच्या विद्यात संभाजी माझं पुस्तक खूप मोठ्या प्रमाणात वाचलं जाते अलीकडे मी शिवचरित्रात ती शंभूराजे पुस्तक लिहिलं पुन्हाही शंभूराजावर पुस्तक लिहिणारच आहेत कारण खूप मोठं व्यक्तिमत्व होतं पण वारंवार संभाजी महाराजांवर किंवा शिवचरित्रावर जे जेवक... जेवढे काही सिनेमे निघत आहेत अलीकडे त्यात मुस्लिम द्वेष निर्माण करणं हा एक हेतू आहे त्यांना ते संभाजी महाराजाबद्दल काही देणं घेणं नाही कोरडकर ज्या तर बोलला शिवा शिवाजी महाराजाबद्दल अशा प्रकारची भावना त्यांच्या मनात आहे त्यांचा अंतस्त हेतू फार वेगळा आहे आता राहिला प्रश्न जो क्रूरपणे जो वागला औरंगजेब शेवटल्या काळामध्ये एकोणचाळीस दिवस त्यांनी छळलं संभाजी महाराजांना तर त्याची माहिती कुठे मिळते आपल्याला मल्हार रामराव चिटणीसाच्या बखरीत मिळते त्याच्या आधीच्या कोणत्याही असल साधनात ती माहिती मिळत नाही मल्हार रामराव चिटणीसाचे जे खापर पणजोबा होते बाळजावजी चिटणीस त्याला हत्तीच्या पायदळी तोडवलं संभाजी महाराजांनी याचा सूड घेण्याकरता संभाजी महाराजांचं चरित्र आणि चारित्र जे विकृत केलं ते मल्हार रामराव चिटणीसांनी त्यांनी अशा तऱ्हेचा छळ झाला हे दाखवलं त्याला तो छळ व्हावा असं वाटत होतं याचा अर्थ त्याचाही हेतू होता अशा तऱ्हेने संभाजी महाराजांना ही लेखण्याचा आणि त्याचेच प्रतिबिंब छावासारख्या सिनेमात आपल्याला पाहायला मिळतं म्हणजे पेशवाईच्या अंतानंतर म्हणजे अठराशे बावीसच्या दरम्यान ही ख बखर लिहिली गेली त्यानंतर जेवढ्या लोकांनी लिहिलं त्यात वसंत कानेटकर असो की भुभा भावे असो सगळ्या लोकांनी संभाजी महाराजांना वाईटच ठरवलेलं आहे अगदी गोळकर गुजी संघाचे जे सर संघ होते त्यांनी संभाजी महाराजांचं चरित्र विकृत केलं आहे सावरकरांनी विकृत केलाय ही मोठी यादी आहे का वारंवार घडतं -वार जसं आता योजनाबद्ध पद्धतीने हे सगळं मांडलं जात आहे त्याच पद्धतीने संभाजी महाराजांच्या विरोधात जे वातावरण तयार केलं महाराष्ट्रात गेल्या शंभर दीडशे वर्षात हे योजना सुद्धा योजनाबद्ध कटाचा भाग आहे आणि संभाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते लोकांपुढे आणलं वासी बेंद्रेणी त्यानंतरसुद्धा छावामध्ये काही गोष्टी चुकीच्या आल्या आहेत मुळात शिवाजी सावंतांच्या कादंबरीमध्ये चुकीची माहिती आलेली आहे मी त्यावर लिहिलं आहे जयसिंगराव पवारांनी जो संभाजी महाराज स्मारक ग्रंथ लिहिला त्याच्या प्रस्तावाने त्यांनी खूप गोष्टी स्पष्ट केल्या आहेत त्यावरही मी भाष्य केलेलं आहे तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हा शेवटला जो भाग आहे संभाजी महाराजांच्या छळाचा तो जाणीवपूर्वक हा तीव्र कठोर आणि विकृत करण्यात आला आहे एखाद्या माणसाला डोळे फोडल्यानंतर तो किती काळ जिवंत राहू शकतो डोळे काढता येतात पण सळ्या जर तुम्ही त्याच्या डोळ्यात टाकल्या असतील तर मेंदूपर्यंत पोचतील ना त्या मेंदू जर मेला तर माणूस किती काळ जिवंत राहू शकतो हा एकोणचाळीस दिवसाचा जो काळ आहे छळाचा त्याचा अभ्यास व्हायला पाहिजे आणि हा विकृत पद्धतीने यासाठी रंगवर जातो की औरंगजेब क्रूर आहे म्हणजे सगळेच मुसलमान क्रूर आहे कारण जे पुरंदरीच्या सगळ्या पुस्तकामध्ये त्यांनी मुस्लिम हा विलन दाखवला खलनायक दाखवला जाणीवपूरक केलाय म्हणजे आर एस एसच्या कटाचा एक भाग आहे आणि आता तो कट चालू आहे पण नितेश राणे असो की आणखी कोणी बोलत असेल तर हे योजनाबद्ध पद्धतीने त्यांना कोणीतरी सांगितलं असं बोला म्हणून असं मला वाटतं पण मग संभाजी महाराज नव्या पद्धतीनं नव्या संशोधनानं आणखी काही संशोधन करून विस्तारानं लिहिण्याचं लिहिण्याची गरज आहे फारच गरज आहे कारण आता जे विश्वास पाटलांचं नाव पुढे त्यांनी संभाजी महाराजांवर लिहिलं पण जेव्हा त्यांना काही प्रश्न विचारले की संभाजी महाराजांना पकडून देण्याचा एका ब्राह्मणाचा हात होता त्यावर ते, ते काहीच बोलले नाही त्या छळाबद्दलही काही गोष्टी एक प्रश्न महत्वाचा आहे संभाजी महाराजांच्या शेवटल्या काळाबद्दल की त्यांना मुस्लिम हो असं औरंगजेबाने म्हटलं हे वारवार सांगण्याचं कारण तेवढ्या कारणाने धर्मवीर ठरवण्यात आलं की त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारायला नकार दिला पण एक अट टाकली की तुझी मुलगी मला देत असेल तर आता हे वाक्य कुठेच नाही आहे मुकारब खालानी पकडल्यानंतर तारीखे दिलकुशा म्हणा ईश्वरचंद्र आग्राणी जी काही पुस्तकं लिहिली आहेत किंवा ते आलमगिरी ह्या ग्रंथामध्ये औरंगजेबाच्या बद्दलची माहिती आहे त्यात हे प्रश्नच नाही आहे जे प्रश्न विचारले औरंगजेबाने तीन प्रश्न आहेत की तुझ्या खजिन्याच्या चाब्या कुठ्या आहेत त्या मला दे माझे लोक फितूळ झाले आहेत त्यांची नावं मला सांग आणि तुझे किल्ले मला परत दे इथे तू मुस्लिम हो असं कुठेच म्हटलेलं नाही आहे संभाजी महाराजांना आणि त्यानंतरही शाहू महाराज जे संभाजी महाराजांचे पुत्र होते ते बराच काळ पंचवीस वर्ष जवळपास औरंगजेबाच्या कैदेत होते त्या काळात औरंगजेबाने खूपदा प्रयत्न केला त्यांना मुस्लिम करण्याचा पण नाही करू शकले ना त्याच्या मुलीने विरोध केला नाही याला मुस्लिम नाही होऊ द्यायचं म्हणजे क्रूर होता तो याबद्दल प्रश्नच नाही पण मुस्लिम होणे किंवा हिंदू धर्म त्यागणे हा मुद्दाच नाही अशा तऱ्हेने एकीकडे तुम्ही त्याला धर्मवीर ठरता दुसरीकडे त्यांना मुलगी माकण्याची गोष्ट करता म्हणजे संभाजी महाराज चरित्र पुन्हा विकृत करताय हे कळतसुद्धा नाही लोकांना धर्मवीर सिनेमा निघाला त्याचे दोन भाग निघाले आताही अनेक लोक स्वतःला धर्मीर म्हणतात त्या शहाण्यांना कळत नाही की धर्मीर तुम्ही ज्या संभाजीराजांसाठी वापरता ती त्यांची शिवी आहे धर्मवीर हे काही भूषणावं नाही आहे पण त्यांना कुणी मुस्लिम हो असं म्हटलंच नाही आहे मुळातच नाही आहे ते तरी तुम्ही वारंवार दाखवता परवा अनिल परवानी म्हटलं ज्याप्रमाणे धर्मवीर संभाजी महाराजांना छळलं तसं मलाही छळलं हे अजूनही यांच्या तोंडी कसं काय वाक्य येतात याचा अर्थ कोणी संभाजी महाराज तीर्थ वाचलेलं नाही ते पुन्हा नव्याने मांडण्याची गरज आहे म्हणजे छावा शिवाजी सावंतांचा असो की विश्वास पाटलांचा संभाजी असो की यापूर्वी कमल गोखलींनी सुद्धा अशा तरी चुकीची माहिती संभाजी महाराजांबद्दल दिलेली आहे वासी बेंद्रेने जे संशोधन केलं ते अजूनही लोकांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही पण हे संशोधन नव्याने करण्याची गरज आहे असं मला वाटतं पण या निमित्तानं लोकांपर्यंत संभाजी महाराजांचं कर्तृत्व पोहोचलं हा त्यातला एक चांगला भाग म्हणता येईल आपल्याला ते फार महत्त्वाचा भाग आहे संभाजी महाराजांनी त्यांना नऊच वर्ष मिळाले आयुष्याचे नऊ वर्ष मिळाले अठराशे सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराज गेले सोळाशे एकोणनव्वदला संभाजी महाराजांचा मृत्यू झाला नऊ वर्षात त्यांनी स्वराज्याचा खजिना भरला सगळे किल्ले जे होते शिवाजी महाराजांचे परत गेलेले परत आणले आणि अतिशय मुसद्दीपणाने राज्य केलं कोणत्याही प्रकारे व्यसनाच्या आहार इथे गेले नाही कोणत्या स्त्रीवर त्यांनी अत्याचार केलेला नाही उलट आपल्या पत्नीला पूर्ण अधिकार दिले स्त्रियांना सन्मान देण्याचा जो संस्कार आहे तो श संभाजी महाराजांच्या चरित्रात आपल्याला दिसतो हे म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुढचं पाऊल आहे शिवाजी महाराजांनी जे जे करता आलं आणि ते नऊ वर्षात संभाजी महाराजांनी केलं तर त्यांचं कर्तृत्व लोकांपर्यंत आता या निमित्तानं येते आहे पुस्तकं वाचली जात आहेत लोक चर्चा करत आहेत आपणही चर्चा करतो आहोत हे जमेची बाजू आहे या सगळ्या चर्चेची असं मला वाटते ही मुलाखत कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा खूप खूप खुँ धन्यवाद प्रेक्षकांचे आभार